पावागड हे नाव कसे पडले तर कालीमातेचे हे प्रसिद्ध मंदिर देवीच्या शक्तिपीठांपैकी एक आहे. शक्तिपीठे ही ती पूज्यस्थळे आहेत जिथे मातेच्या शरीराचे अवयव पडले होते. सतीच्या मृत्यूनंतर देवकेदेव महादेव तिच्या मृतदेहासोबत तांडव करत ब्रह्मांडात भटकत होते. या काळात आईचे अवयव जिथे जिथे पडले तिथे तिथे ते शक्तिपीठ बनले. असे मानले जाते की आईचा उजवा पायाचा अंगठा पावा गावामध्ये पडला. आईच्या उजव्या पायाचे बोट पडल्यामुळे या जागेला पावागड हे नाव दिले. हे ठिकाण खूप पूजनीय आणि पवित्र मानले जाते. पावागडला जाण्यासाठी एवढी गर्दी पाहून मी थक्क झालो होतो. जिथे आपण पार्किंग करतो तिथेच आपल्याला पावागड बस डेपो भेटतो. तिथून आपल्याला बस पकडून माचीपर्यंत पोहोचायचं आहे. पावागड नावामागे एक कथा आहे. असे म्हटले जाते की या दुर्गम पर्वतावर चढणे जवळजवळ अशक्य काम होते. सर्व बाजूनी दरीने वेढलेले असल्यामुळे येथे वाऱ्याचा वेग देखील सर्वत्र होता, म्हणून त्याला पावागड म्हणजेच वारा वास करतो असे ठिकाण म्हटले गेले. ते वडोदरा शहरापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. पावागड मंदिर एका उंच टेकडीच्या माथ्यावर आहे. खूप उंचीवर बांधलेल्या या दुर्गम मंदिरावर चढणे खूप कठीण आहे. आता सरकारने येथे रोपवेची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, ज्याद्वारे तुम्ही सहजपणे टेकडीवर पोहोचू शकता. ही सुविधा माचीपासून सुरू होते. रोपवेवरून खाली उतरल्यानंतर तुम्हाला सुमारे दोनशे पन्नास पायऱ्या चढाव्या लागतील. त्यानंतरच तुम्ही मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचाल. नवरात्रीच्या काळात या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी जमते. लोकांची येथे गाढ श्रद्धा आहे. येथे दर्शन घेतल्यानंतर आई त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करते असा त्यांचा विश्वास आहे.